नमस्कार. आज आपण दोन महत्वाच्या रचनांवर बोलणार आहोत, Devi Atharvashirsha आणि Saptashloki Durga.
हो, आणि आज आपण या स्तोत्रांमधून देवीचं तत्वज्ञान, तिचं महत्त्व काय आहे हे जरा समजून घेऊया.
बरोबर. म्हणजे मूळ संस्कृतचा अर्थ कळाला तर पठणाचा अनुभव अधिक चांगला येतो, असं अनुवादकानेही म्हटलंय.
अगदी. आपला उद्देश पण तोच आहे की देवी म्हणजे नेमकं काय, तिचं स्वरूप कसं आहे हे या ग्रंथांच्या आधारे बघणं.
तर मग सुरुवात देवी अथर्वशीर्षापासून करूया. या देव देवीला एक प्रश्न विचारतात, अगदी मूलभूत प्रश्न, महादेवी तू कोण आहेस?
हो, आणि हा प्रश्न महत्वाचा आहे कारण मग देवी स्वतः उलगडून सांगते की ती कोण आहे. तिचं उत्तर खूप म्हणजे खूपच गहन आहे.
काय म्हणते ती?
देवी म्हणते, मी ब्रह्मस्वरूपिणी आहे. म्हणजे मीच ते अंतिम सत्य, निराकार तत्व. माझ्यापासूनच हे सगळं जग निर्माण झालंय, प्रकृती पुरुष असलेलं, म्हणजे पदार्थ आणि चेतना.
अच्छा.
आणि शून्य आणि अशून्य सुद्धा. थोडक्यात काय, तर तीच सृष्टीचा मूळ स्रोत आहे.
ब्रह्मस्वरूपिणी म्हणजे मग ती सर्वव्यापी असणार. पण जगात जे विरोधाभास दिसतात त्याचं काय? म्हणजे सुख, दुःख, ज्ञान, अज्ञान.
बरोबर. देवी म्हणते, तेही मीच आहे. आनंद आणि अनानंद, विज्ञान आणि अविज्ञान, पंचमहाभूत आणि त्या पलीकडची तत्वसुद्धा, सगळं काही तीच आहे. इतकंच नाही तर वेद आणि वेदांपलीकडचं जे काही आहे तेही तीच. विद्या आणि अविद्या म्हणजे ज्ञानाचं बंधन आणि मुक्ती दोन्ही तिच्यातच समाविष्ट आहेत. ती अजा आहे.
अजा म्हणजे?
म्हणजे जन्मरहित, जिला आरंभ नाही, ती सगळ्या दिशांना व्यापून आहे.
म्हणजे ती फक्त तत्वज्ञानात नाही तर आपल्या रोजच्या जगातल्या प्रत्येक गोष्टीत आहे.
अगदी. ती सर्व देवतांच्या रूपात फिरते. रुद्र, वसू, आदित्य या सगळ्या रूपात.
हो.
तीच मित्रवरुण, इंद्र, अग्नी यांसारख्या शक्तींना आधार देते, त्यांचं पोषण करते. एवढंच नाही तर त्रैलोक्य चालवणारे विष्णू, सृष्टी करणारे ब्रह्मा या सगळ्यांना तीच धारण करते.
अच्छा.
ती राष्ट्राची ईश्वरी आहे, उपासकांना धन देणारी आहे आणि हे ज्ञान ज्याला मिळतं ना, त्याला देवीची कृपा प्राप्त होते असं म्हटलंय.
यातून तिची सर्व व्यापकता आणि तिचं सामर्थ्य किती प्रचंड आहे कळतंय. अथर्वशीर्षात तिच्या काही नावांचा पण उल्लेख आहे ना? अज्ञेया, अनंता, अलक्षा, एका, नैका.
हो, ही नावं तिच्या स्वरूपाचे वेगवेगळे पैलू दाखवतात. अज्ञेया कारण तिचं पूर्ण स्वरूप ब्रह्मदेवालाही कळत नाही असं मानलं जातं. अनंता कारण तिचा अंत नाही. अलक्षा कारण ती सहजासहजी दिसत नाही.
अजा म्हणजे जन्म नसलेली, आपण पाहिलं.
आणि एका आणि नैका.
एका म्हणजे ती एकमेव अंतिम सत्य आहे आणि नैका म्हणजे तीच अनेक रूपांमध्ये प्रकट होते. म्हणजे बघा, एकाच वेळी ती निर्गुण पण आहे आणि सगुण रूपातही आहे. दुर्गा म्हणून रक्षण करते, वाग्देवता म्हणून वाणी देते.
बरोबर. मग तिच्या उपासनेबद्दल काय सांगितलं आहे? काही विशिष्ट मंत्र वगैरे?
हो, नक्कीच. देवीच्या उपासनेत मंत्रांचं खूप महत्त्व आहे. ह्रीम हा तिचा बीज मंत्र सांगितला आहे. बीज म्हणजे काय, तर सत्व किंवा मूळ ऊर्जा.
अच्छा.
तसंच ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा 9 अक्षरी नवान्न मंत्र तर खूप प्रसिद्ध आहे. या मंत्रांचा जप करणं म्हणजे तिच्या शक्तीशी जोडलं जाणं.
आणि तिच्या ध्यानरूपाबद्दल काय वर्णन आहे?
ध्यानरूपाचं वर्णन पण सुंदर आहे. ती हृदयकमलात वास करते, सकाळच्या सूर्यासारखी तेजस्वी आहे, पाश आणि अंकुश धारण करते, म्हणजे नियंत्रण आणि प्रेरणा. वरद आणि अभयमुद्रा आहेत तिच्या हातात, म्हणजे आशीर्वाद आणि संरक्षण देणारी. 3 डोळे आहेत, लाल वस्त्र नेसलेली आहे आणि भक्तांसाठी कामधेनूसारखी आहे, इच्छा पूर्ण करणारी.
वा. मग या अथर्वशीर्ष पठणाचं फळ काय मिळतं? काही नियम किंवा सूचना आहेत का?
फळ नक्कीच मोठं आहे, पण एक गोष्ट आवर्जून सांगितली आहे की अर्थ न समजता केलेलं पठण ते निष्फळ ठरतं.
अच्छा, म्हणजे अर्थ समजून घेणं महत्वाचं आहे.
अगदी 10 वेळा पठण केल्यास तात्काळ पापनाश होतो असेही म्हटलंय. विशिष्ट वेळी पठण करण्याचे फायदे पण वेगळे आहेत, जसं संध्याकाळी, सकाळी किंवा मध्यरात्री पठण केल्यास वाचा सिद्धी मिळते किंवा दिवसाची रात्रीची पाप नष्ट होतात.
आणि मंगळवारी अश्विनी नक्षत्राबद्दल पण काहीतरी उल्लेख आहे.
हो, मंगळवारी अश्विनी नक्षत्रात देवीसमोर पठण केलं तर महामृत्यूवरही मात करता येते असा विश्वास आहे. हे ज्ञान म्हणजे सामान्य नाहीये, हे उपनिषद आहे, ब्रह्मविद्या मानली जाते.
हे झालं अथर्वशीर्षातील देवीचं व्यापक स्वरूप. आता Saptashloki Durga, याचं स्वरूप जरा वेगळं वाटतं हो ना?
हो, खरंय. अथर्वशीर्ष जिथे देवीचं परम तात्विक रूप दाखवतं, तिथे Saptashloki Durga तिच्या भक्तवत्सल म्हणजे भक्तांवर प्रेम करणाऱ्या कृपाळू रूपावर जास्त भर देते.
याची सुरुवात कशी होते?
याची सुरुवातच शंकरांच्या प्रश्नाने होते. ते देवीला विचारतात की कलियुगात लोकांना सहजपणे कार्यसिद्धीसाठी काहीतरी सोपा उपाय सांग. तेव्हा देवीने अगदी स्नेहापोटी ही 7 श्लोकांची स्तुती सांगितली, जिला अंबा स्तुती असंही म्हणतात.
आणि या 7 श्लोकांमध्ये काय आहे थोडक्यात?
हे 7 श्लोक देवीची स्तुतीच करतात. ती ज्ञानी लोकांनाही मोह घालू शकते. तिचं नुसतं स्मरण केलं तरी भीती जाते आणि चांगली बुद्धी येते.
ती सर्व मंगलमांगल्य आहे, म्हणजे सगळ्या मंगळ गोष्टींमध्येही जी परममंगल आहे ती नारायणी. शरणागतांचं रक्षण करते, दुःख दूर करते.
म्हणजे अगदी मदतीला धावून येणारी देवी.
बरोबर. ती सर्व स्वरूप आहे, सर्वेश्वरी आहे, सर्व शक्ती तिच्यात आहे आणि ती भयमुक्त करते. प्रसन्न झाली तर रोगराई नष्ट करते, संकटांपासून वाचवते. आणि शेवटी प्रार्थना आहे की तिन्ही लोकांची स्वामिनी असलेल्या देवीने शत्रूंचा नाश करावा आणि सगळ्या बाधा शांत कराव्यात. म्हणजे ही स्तुती देवीच्या सहज कृपा आणि संरक्षणावर जास्त लक्ष केंद्रित करते.
अच्छा, म्हणजे दोन्ही स्तोत्र मिळून देवीचं एक पूर्ण चित्र आपल्यासमोर उभं राहतं. एकीकडे ती विश्वाचं अंतिम विराट सत्य आहे
आणि दुसरीकडे तीच देवी आपल्या भक्ताची हाक ऐकणारी अगदी जवळची अशी आई आहे.
बरोबर.
अगदी. हे द्वैतच देवी तत्वाचं खरं वैशिष्ट्य आहे असं मला वाटतं. ती एकाच वेळी परब्रह्म आहे, विश्वाची निर्मिती, पालन, संहार करणारी प्रचंड शक्ती आहे आणि त्याच वेळी ती इतकी जवळची, कृपाळू, आपल्या प्रार्थनेला प्रतिसाद देणारी आहे. अथर्वशीर्ष तिची व्यापकता दाखवतं, तर सप्तश्लोकी तिची करुणा.
खरंय. मग ह्या सगळ्या चर्चेनंतर विचार करण्यासाठी असा कोणता मुद्दा राहतो?
विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की देवीचं हे विराट अमूर्त स्वरूप जे अथर्वशीर्षात दिसतं आणि तिचं हे सगुण भक्तवत्सल रूप जे सप्तश्लोकीत आहे, हे दोन्ही एकमेकांना पूरक कसे आहेत? ती एकच शक्ती दोन्ही कशी असू शकते? कदाचित हे समजून घेणं की ती परमशक्ती असूनही आपल्या अगदी जवळ आहे, आपल्या प्रार्थनेला प्रतिसाद देते, हाच भक्तीचा आणि ज्ञानाचा एक महत्त्वाचा सेतू असू शकेल. यावर नक्कीच अधिक विचार करता येईल.